मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, सरकारकडून शेतकऱ्यांचे दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ होणार आहे असा एक शासन निर्णय इथे आलेला आहे मित्रांनो. तर हा शासन निर्णय आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. नेमकं किती प्रमाणात तुमचं कर्ज माफ होणार हे आपण आज बघूया. मित्रांनो बघा, कर्ज माफ नेमकं काय आहे? कर्जमाफात बघा, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून शेतीमध्ये पुन्हा गुंतवणूक करण्यात प्रोत्साहन देणे या हा यामागचा उद्देश असतो. म्हणजे शेतकऱ्यांनी आणखीन शेतात गुंतवणूक केली पाहिजे, त्यासाठी हे कर्जमाफ केले जात आहे. दुष्काळ दुष्काळ, अतिवृष्टी किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान भरून काढणे हा या कर्जमाफीमागचा उद्देश आहे. आणखी मित्रांनो बघा, या योजनेचे ठळक मुद्दे म्हणजे बघा, कर्जमाफीची मर्यादा किती असणार आहे? तर हे असणार आहे तुमची दोन लाखापर्यंत. तुमचे दोन लाखापर्यंतचे जे पीक कर्ज आहे हे इथे माफ होणार आहे आणि पुनर्गठित कर्ज माफ केले जातील. मित्रांनो, पीक कर्ज आणि पुनर्गठित कर्ज इथे माफ करण्यात येणार आहे. आता याचे लाभार्थी नेमकं कोण असणार आहे हे आपण बघून घेऊया. लहान आणि अल्पभूधारक शेतकरी, आणखीन अशा शेतकऱ्यांचा समावेश ज्यांनी दोन हजार बावीस तेवीसपर्यंत कर्ज घेतले आहेत. मित्रांनो, दोन हजार बावीस आणि तेवीसपर्यंत ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांच्यासाठी खूप आनंदाची ही गोष्ट आहे, कारण त्यांचा जो कर्ज आहे आता माफ होणार आहे. केवळ सहकारी आणि राष्ट्रीयकृत बँकाकडून घेतलेले कर्ज पात्र. मित्रांनो, तुम्ही जर फक्त सरकारी केवळ सरकारी आणि राष्ट्रीयकृत बँककडून जर कर्ज घेतलं असेल तरच हे कर्ज तुमचं इथे माफ होणार आहे. कर्जाचा प्रकार इथे कोणता आहे बघूया. कर्जाचा प्रकार आहे शॉर्ट टर्म पीक कर्ज, त्याचसोबत पुनर्गठित कर्ज, असे दोन प्रकारचे कर्ज इथे माफ होणार आहे. हा या कर्ज माफ करण्याचा निर्णय इथे सरकारने घेतला आहे. आता लाभ घेण्यासाठी काही अटी इथे देण्यात आल्या आणि काही शर्ती इथे आहेत. सर्वात नंबर एक म्हणजे आहे भूसंपत्ती मर्यादा. पहिला आहे भूसंपत्ती मर्यादा, म्हणजे यात फक्त पाच हेक्टर पाच हेक्टर जमीनधारक शेतकरी पात्र आहेत. यामध्ये मित्रांनो केवळ पाच हेक्टरपर्यंत ज्यांची शेती आहे, पाच एकरपर्यंत ज्यांची शेती अस शेती असली पाहिजे. नंबर दोन आहे कर्जाची पात्रता. कर्जाची पात्रता यामध्ये काय आहे, फक्त ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वीचे कर्ज परत केलेले नाही त्यांनाच योजनेत समाविष्ट केले जाईल. मित्रांनो, आत्तापर्यंत ज्यांनी कर्ज फे परतफेड केली नाही ते इथे पात्र असणार आहे. ज्यांनी आतापर्यंत मागचेसुद्धा कर्ज दिलेत नाही ते इथे पात्र ठरणार आहेत या कर्जमाफीसाठी. आता यात अपात्र नेमकं कोण असणार हे बघून घेऊया. आता यात सरकारी अधिकारी, पदाधिकारी, मोठ्या उद्योगांशी संबंधित व्यक्ती आणि मोठ्या भूधारक. मित्रांनो, साहजिक गोष्ट आहे, कुठलेच मोठे मोठे अधिकारी इथे मान्य ठरणार नाही, त्यांचे कुठल्याच प्रकारचे कर्ज इथे माफ होणार नाही. जो अधिकारी आहे मोठ्या उद्योगाशी संबंधित ज्याने कर्ज घेतला आहे तो. आणखीन एक बघा, अर्जाची प्रक्रिया इथे काय आहे बघूया. पूर्णपणे ऑनलाईन आहे. अर्जाची प्रक्रिया ऑनलाईन आहे. ऑनलाईन नोंदणी करायची आहे माय डी पी टी पोर्टलवर. आणखीन आवश्यक कागदपत्रे इथे काय लागतील तर बघा, आवश्यक कागदपत्रेमध्ये तुम्हाला इथे आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्ड, सातबारा उतारा, जमीन मालकीची पुरावा, कर्जाची माहिती व ओळखपत्र. आणखीन मित्रांनो बघा, शेतकऱ्यांसाठी तपासणी प्रक्रिया इथे असणार आहे. काय आहे तपासणी प्रक्रिया बघा, अर्ज केल्यानंतर शासकीय गणना गत यंत्रणा कर्जाची व शेतकऱ्याची पात्रता पडताळणी करेल. इथं शेतकऱ्यांसाठी तपासणी प्रक्रिया दिलेली आहे मित्रांनो. त्याचप्रकारे इथं महत्त्वाची एक माहिती आहे, ते आपण बघून घेऊया. बघा, कर्जमाफीची रक्कम हे पात्रतेनुसार कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. ही जी रक्कम आहे कर्ज हे डायरेक्ट त्यांच्या बँकेत येणार आहे. नेक्स्ट आहे कारवाईची मुदत. योजनेअंतर्गत अर्ज भरण्याची शेवटची तारीख व कर्जमाफीची अंमलबजावणी लवकरच जाहीर होईल. मित्रांनो, हे जी कारवाई कार्यवाहीची मुदत आहे, हे तेव्हा तुम्ही फॉर्म भरसाल तेव्हा लवकरच शेवटची तारीख इथे जाहीर करण्यात येईल. अशा प्रकारचा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.